नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, तेवीस लाख पेन्शनधारकांसाठी खुशखबर, पेन्शनधारकांना मिळणार मोठा लाभ. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून कोणता लाभ मिळणार आहे, त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या पेन्शनधारक मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेत मोठा बदल केला आहे. या अंतर्गत सहा महिन्यांपेक्षा कमी अंशदायी सेवा असलेले कर्मचारी देखील ई पी एस पेन्शन फंडातून पैसे काढू शकतील. याचा डायरेक्ट फायदा खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जवळपास तेवीस लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे. दरवर्षी कर्मचारी पेन्शन योजनेचे लाखो कर्मचारी सदस्य निवृत्ती वेतनासाठी आवश्यक दहा वर्षांची अंशदायी सेवा देण्यापूर्वीच योजना सोडतात. ई पी एफ ओने ई पी एस pension फंडाच्या तरतुदीनुसार अशा सदस्यांना पैसे काढण्याचा लाभ दिला आहे. या अगोदर ई पी एफ ओ सदस्यांना सहा महिने किंवा त्यापेक्षा जास्त अंशदायी सेवा पूर्ण केल्यावरच पैसे काढण्याचा लाभ मिळत होता. सहा महिन्यापूर्वी कर्मचारी निवृत्ती वेतन योजना सोडलेल्या सदस्यांना त्यांचा लाभ मिळत नव्हता. यामुळेच अनिवार्य सेवा देण्यापूर्वी निवड रद्द करण्याच्या सदस्यांचे अनेक दावे फेटाळण्यात आले आहे. अहवालात म्हटले आहे की दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सहा महिन्यापेक्षा कमी अंशदायी सेवेमुळे पैसे काढण्याच्या लाभांची सुमारे सात लाख दावे फेटाळण्यात आले आहे. प्रत्येक महिन्याच्या सेवेचा विचार करून त्या प्रमाणात पैसे काढण्याचे फायदे दिले जातील याची खात्री करण्यासाठी सरकारने आणखी एक सुधारणा केली आहे. ई पी एस पेन्शन फंडच्या या सुधारणेमुळे अशा सदस्यांचा समावेश आहे ज्यांनी योजनेच्या पात्रतेसाठी आवश्यक सेवा दिली नाही किंवा ज्या सदस्यांचे वय अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाले आहे. आता काढता येणारी रक्कम सदस्याने किती महिन्यांची सेवा पूर्ण केली आहे आणि ज्या वेतनावर ई पी एस योगदान प्राप्त झाले आहे त्यावर अवलंबून असेल. एक सप्टेंबर दोन हजार तेरा नंतर सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांवर या निर्णयाचा परिणाम होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यांच्या पगारातून केलेली कपात त्यांना परत केली जाईल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात काही प्रमाणात वाढ होणार आहे. कर्मचारी पेन्शन योजनेतील ही योजना एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी पाच रोजी सुरू झालेली आहे. पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.